मी हे उचलून इथे ठेवलं आहे. तुम्ही मला सर म्हणता आणि हे सराच्याही डोक्यावर बसलंय. याला काही हर्ष, काही गौरव, काही झालं? हा पूर्णपणे इथे बसून काय झालाय? ॲडजस्ट, काही अडचण नाहीये, ऑल is वेल. आता मी याला उचलून खाली ठेवलं. रडू लागला. बघूयात, काय माहीत अश्रू गळत असतील. काहीच पडत नाहीये. आणि मी हे घेतलं असं आणि घाम पुसला. अपमान वाटला याला? काहीच नाही वाटलं. हा मजेने समायोजित आहे, हा वेल ॲडजस्टेड आहे. आणि आता मी पुढे काय करणार आहे हे समजलंच असेल. काय करणार आहे? ह्याला माझ्या पायाखाली टाकणार आहे. हा काय करेल? प्रतिकार, विद्रोह, आरडाओरड करेल खालून. संतुष्ट, काही अडचण नाहीये. तर ही सगळ्यात खालची अवस्था असते. ह्यात अस्वस्थेचा आभासच मृत पावलेला आहे. तुम्ही कुठेही टाका, तो तिथे ठीक आहे.